श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. यंदा नवरात्री उत्सव तीन ऑक्टोबरला सुरू झाले असून बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला संपणार आहे. नवरात्री उत्सव हा स्त्री शक्तीचा उत्सव असल्यामुळे विशेषतः या काळात महिलांचा अपमान करू नये, त्यांना दुय्यम वागणूक देऊ नये. तुमच्या आयुष्यात पैशाची टंचाई असेल तसेच करिअरमध्ये प्रगती होत नसेल तर यंदा नवरात्रीला हे उपाय आवर्जून करा. या उपायांमुळे तुमच्या आयुष्याची भरभराट होईल. तर काही वस्तूंचे दान करायचे आहे तर सर्वात पहिलं जे दान आहे ते म्हणजे पुस्तकांचे दान. नवरात्री हा स्त्रीच्या शक्तीचा उत्सव असल्यामुळे स्त्री सक्षम होण्यासाठी तुम्ही पुस्तकांचे दान करा, यामुळे तुम्हाला खूप पुण्य लाभेल. दुसरं दान आहे ते म्हणजे अन्नदान. ज्योतिषशास्त्रानुसार अविवाहित मुलींनी अन्नदान केल्यास देवी त्यांच्यावर प्रसन्न होते, तसेच त्यांना चांगला जोडीदार भेटतो आणि करिअरमध्येही त्यांची प्रगती होते. तिसरं दान आहे ते म्हणजे फळांचे दान. नवरात्रीत अनेक जण उपवास करतात आणि फळांचा आहार घेतात, त्यामुळे नवरात्रीत फळांचे दान हे सर्वश्रेष्ठ असते. चौथं आहे केळी. फळे दान केल्यास जीवनात सुखशांती लाभते, तसेच रखडलेली कामे पूर्ण होतात. विशेषतः केळीचे दान करावे. पाचवं आहे वेलचीचे दान. तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसात वेलचीचे दान करा, त्यामुळे तुमची सर्व संकटे दूर होतील आणि पैशाची भरभराट होईल. तर हे होते पाच दान, त्यापैकी एक तरी तुम्ही या नवरात्रीत नक्की करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.